नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती सर्वत्र उत्साहात साजरी होत आहे. यानिमित्त ठिकठिकाणी भव्य मिरवणुका, शोभायात्रा, व्याख्यानं, चित्र आणि शस्त्र प्रदर्शनं इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मिरवणुका आणि पदयात्रांमध्ये शिवकाळ साकारणाऱ्या वेशभूषा तसंच कसरत करतब दाखवणाऱ्या कवायती लक्ष वेधून घेत आहेत. शिवजयंतीच्या निमित्तानं पुण्यात आज जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा आणि कामगार आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पदयात्रेचं उद्घाटन केलं. राज्यभरात जिल्ह्या जिल्ह्यात या पदयात्रेचं आयोजन आज करण्यात आलं. या पदयात्रेत युवा वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाला आहे. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांनी आज पदभार स्वीकारला. राजीव कुमार यांचा निवडणूक आयोगाच्या प्रमुख पदाचा कार्यकाळ संपल्यामुळे ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. ज्ञानेश कुमार यांनी यापूर्वी संसदीय कामकाज मंत्रालयात सचिव पदाची जबाबदारी सांभाळली होती. MUMBAI क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि मार्गदर्शक मिलिंद रेगे यांचं आज हृदयविकाराच्या झटक्यानं MUMBAI च्या खासगी रुग्णालयात निधन झालं. ते शहात्तर वर्षांचे होते. रेगे यांनी MUMBAI क्रिकेट संघटनेत निवड समितीत सदस्य, मार्गदर्शक आणि निवड समितीचे अध्यक्ष अशा विविध पदांवर काम केलं होतं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज अठ्ठावीस अंकांची किरकोळ घट होऊन तो पंच्याहत्तर हजार नऊशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही बारा अंकांची घसरण नोंदवत बावीस हजार नऊशे तेहतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.